मराठी चित्रपटसृष्टीत आणि बॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटवणारी आणि प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजेच वर्षा उसगावकर. गोव्याच्या निसर्गरम्य भूमीत जन्मलेल्या वर्षा यांनी त्यांच्या सोज्वळ व्यक्तिमत्वाने आणि अभिनय कौशल्याने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी गाजवली. तर आजची कहाणी आहे वर्षा उसगावकर यांची. वर्षा उसगावकर यांचा जन्म अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्टला गोव्याच्या उसगाव इथं झालं. त्यांचे वडील अच्युत काशीनाथ सेनाई उसगावकर ते एक पॉलिटिशियन होते आणि त्यांची आई मनिकाबाई उसगावकर त्या एक क्लासिकल सिंगर होत्या. वर्षा उसगावकरांना दोन बहिणी आहेत. पहिल्या मनीषा उसगावकर आणि दुसऱ्या तोषा उसगावकर. वर्षा उसगावकरांना लहानपणापासूनच अभिनेत्री व्हायचं होतं. वर्षा उसगावकरांना नेहमीच वाटायचं की त्यांचे वडील त्यांचं अभिनेत्री होणं अमान्य करतील, पण झालं याचं एकदम उलट. त्यांच्या वडिलांनी काही न म्हणता त्यांचा ॲडमिशन गोव्याच्या एका बी कॉम कॉलेजमध्ये केलं आणि सोबतच वर्षाला ॲक्टिंग थिएटर जॉईन करण्यास सांगितले. बी कॉम झाल्यावर वर्षा या छत्रपती संभाजीनगर म्हणजेच आधीचा औरंगाबादमध्ये नाट्यशास्त्राचा अभ्यास शिकू लागल्या. वर्षा उसगावकर यांचे वडील आणि फिल्म डायरेक्टर दामू केंकरे म्हणजेच दामोदर काशीनाथ केंकरे हे दोघे मित्र होते. दामू केंकरे यांची नजर एकदा वर्षावर गेली आणि त्यांनी त्यांच्या ब्रह्मचारी या नाटकामध्ये वर्षाला कास्ट केलं. हा नाटक सुपरहिट झाला. त्यामुळे मराठी फिल्म इंडस्ट्रीची नजर वर्षावर गेली आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीकडून वर्षा उसगावकर यांना ऑफर्स येऊ लागल्या. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये वर्षा उसगावकरांनी फिल्म तुझ्या वाचून करमेनामधून फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केल्या. नंतर वर्षा उसगावकरांची एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये दुसरी फिल्म गंमत जम्मत आली, ज्यामध्ये अशोक सराफ, सचिन पिळगावकर, लक्ष्मीकांत बेर्डे हे दिग्गज अभिनेते होते. ही पिक्चर एकोणीसशे सत्त्याऐंशीमधील सुपरहिट पिक्चरांपैकी एक बनली आणि वर्षा उसगावकर या याच पिक्चरमुळे घराघरात पोहोचल्या आणि त्यांची फॅन फॉलोईंग क्रिएट झाली. तसेच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हमाल दे धमाल, सगळीकडे बोंबाबोंब, एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भूताचा भाऊ, पसंत आहे मुलगी, एकोणीसशे नव्वदमध्ये शेजारी शेजारी, आमच्यासारखे आम्हीच, चंगू मंगू, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जीवा सख्खा, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये शुभमंगल सावधान, एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये लपंडाव यासारखे सुपरहिट पिक्चरांमध्ये वर्षा उसगावकरांनी काम केले. नंतरही वर्षा उसगावकरांचे फिल्म्स आले, सुपरहिट झाले, पण ते सांगायला गेल्यास व्हिडिओ खूपच लंबी होऊन जाईल. याच्यामुळे काही पिक्चर्स या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत.
तसेच वर्षा उसगावकरांनी एकोणीसशे नव्वदमध्ये दूध का कर्ज या पिक्चरमधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. नंतर त्यांची एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आलेली साथी फिल्म, ज्याच्यामध्ये त्यांच्यावर चित्रित झालेलं गाणं हुई आँख नम और ये दिल मुस्कुराया हा गाणं सुपरहिट झालं. नंतर वर्षा यांनी शिकार the Hunter, Haftaband, सोने की जंजीर, दिलवाले कभी ना हारे, घर जमाई आणि वर्षा यांचे सर्वात सुपरहिट पिक्चर म्हणजेच तिरंगाली, ज्याच्यामध्ये नाना पाटेकर आणि राजकुमार होते. त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये हिंदी पिक्चर खलनायकामध्ये काम केलं, जी एक थ्रिलर फिल्म होती. वर्षा यांनी नुकताच सुख म्हणजे काय असतं या टी व्ही सिरियलमध्ये काम केल्या. या सिरियलमधल्या त्यांच्या कॅरेक्टरला लोकांकडून खूपच पसंती मिळाली. वर्षा उसगावकरांच्या पर्सनल लाईफविषयी बोलायचं झाल्यास त्यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये महाभारतमध्ये काम केलं. या दरम्यान त्यांनी नितीश भारद्वाज यांना डेट केलं, पण या दोघांचा लवकरच ब्रेकअप झाला. वर्षा उसगावकरांनी दोन हजारमध्ये अजय शंकर शर्मा, जे कलाक्षेत्रात कंपोजर म्हणून कार्यरत आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी लग्न केलं. यांचं लग्न वर्षा उसगावकरांच्या मातृभूमी म्हणजेच गोव्यात झालं. वर्षा उसगावकर या आता मुंबईमध्ये त्यांच्या पतीसोबत राहतात. ते नेहमीच सुंदर असो, फिट असो आणि चित्रपटांमध्ये दिसत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.